आज मी दोडक्याचं दबदबीत करते, जसं कोबीचं दबदबीत म्हणजे भाजाणीचं. ही 1.5 दोडकी चिरली आहे, अशी मोठी चिरली आहे, शिरा काढल्या आहेत आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे बघा. हे गूळ, चवीपुरतं गूळ, एका सुपारी एवढी चिंच, 1.25 चमचा तिखट, 2 चमचे भाजलेला मालवणी मसाला, हळद पूड. भाजणीसाठी 1 मिरची, 2 इंच आलं, लसूण. ह्या दोडक्यात थोडीशी हे चणाडाळ भिजत घालणार आहे. ही चणाडाळ घालणार म्हणजे चणाडाळ आणि दोडकं मिळून भाजणी हे करणार दबदबीत. भाजणीसाठी हा पाव चिरलेला कांदा, अर्धी वाटी खोबरं, फोडणीसाठी 2 कांदे, हा टोमॅटो. हे साहित्य आहे. हे दोडक्याचं दबदबीत करण्यासाठी असलेलं साहित्य आहे. ही केलेली मी भाजणी, ही जे मगाशी साहित्य भाजणीचं दाखवलं त्यात ही भाजणी केलेली आहे. आता मी ती ह्या दोडक्याची भाजी भाजणीची फोडणीला घालणार, ती दाखवते. हे 4 बोट चमचे मी ह्याच्यात तेल घातलेलं आहे. हे तेल गरम झालं की मग कांदा टोमॅटो घालायचं. जरासं तेल गरम झालं की बघण्यासाठी मोहरी घालायची, नाहीतर ह्याला कांद्याची फोडणी भाजणीचं करते. ह्या दोडक्याची हिरवी भाजी करतात म्हणजे मिरची घालून त्याच्या शिरांची चटणी केली जाते. पण आज माझी चंदगडची बहीण करायची बेबीताई, त्या पद्धतीनं ही दोडक्याची भाजणीची दबदबीत म्हणजे रसभाजी सांगायचं म्हणजे आमच्या मालवणी भाषेत सांगायचं तर दबदबीत भाजी आज करणार आहे. हे तेल तापले, हे बघा, हे तेल आता तापलेलं आहे. ह्यात जर अशी मी नावाला मोहरी घालते, हिरवी मोहरी नाही, फक्त एक वास येण्यासाठी हिंग, कारण ते दोडकं असल्यामुळे वास येण्यासाठी हिंग घालते आहे. हा आता कांदा ह्या तेलावर, हा कांदा ह्या तेलावर घालत आहे. हा कांदा बावला, बघा, हा तेलावर कांदा घातला, हा कांदा बावला की मग टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो हा चवीपुरता, पण त्याला ग्रेव्ही येण्यासाठी, ती कांदा बावण्यासाठी, लवकर शिजण्यासाठी हे चवीपुरतं मी मीठ टाकलेलं आहे. ही छान लागते, काय खाल तुम्ही, मस्तच लागते म्हणजे. आणि ह्या पावसाळ्यात जरा असं भाजणीचं, पाऊस पडतोय बाहेर, असं भाजणीचं जरा असलं दबदबीत, मालवणी लोकांना जास्त भाजणीचं आवडतं. ते भाजणीचं असलं की खूप सुंदर लागतं. करून बघा तुम्ही, ही दाखवते त्याप्रमाणे.
हा बघा, हा कांदा बावलेला आहे. एक दोन मिनटं ठेवलं. आता हा टोमॅटो आहे, हा त्याच्यावर टाकणार. हा टोमॅटो आणि कांदा बावला की त्याच्यावर ती चणा डाळ आहे भिजत घातलेली, ती एक तासभर मी भिजत घातली आहे, ती चणा डाळ ह्याच्यावर टाकणार. आता ह्याच्यात परत झाकण मारून ठेवणार, म्हणजे टोमॅटो कांद्याला असं जरा बाजूने तेल सुटलं की एक प्रकारे वेगळी ग्रेव्ही हे होते तयार. आणि एक मिनिटभर असं ठेवणार आणि मग दोडक्याची भाजीला करा, बाकीचं सगळं घातलं जातं. कांदा बावलेला आहे, कांदा टोमॅटो घातलेलं. आता ही चणा डाळ भिजत घातलेली मी, ही चणा डाळ भिजत घातलेली ह्यात घालणार. ह्याला 1 मिनिट वाफ यायला देणार, कारण चणा डाळ शिजायला वेळ लागतो. त्याला वाफ यायला दिली की मग ही चिरलेली मी दोडकी घालणार. ही बघा, याला अशी चांगली वाफ आलेली आहे. चणे त्यात घातलेले आहेत, चणा डाळ. आणि आता ही हळद पूड आहे, ही ह्याच्यावर हळद पूड पहिली घालणार. हळद पूड घातल्यानंतर चांगलं ढवळलं की मग हे दोडकं घालणार. दोडकी सगळी घातली जाणार. दोडकीला सुद्धा चांगली हळद लागायला हवी. आणि ही हळद मिरची पूड घातली जाणार. छान असं मस्त लागतं. हवं असल्यास एखादं शेंगदाण्याचं कूट घालतात आणि काही करतात. रसभाजी म्हणतात काही जण, शुद्ध बोलायचं झालं तर. आम्ही याला भाजणीची भाजी म्हणतो. हा भाजका मसाला ह्याच्या झाकण ठेवायचं, झाकणावर पाणी ठेवायचं आणि त्या पाण्याला वाफ आली की हळूहळू करून घालायचं. गरम पाणीत शक्यतो घालायचं, म्हणजे त्यात शिजलं चांगलं जातं. हे बघा, हे असं दिसते. हा काय सुंदर दिसते. काही जण गोल असं धरून चिरतात, ती सुद्धा खूप सुंदर लागते. म्हणजे अशी गोल अशी पूर्ण, त्याचे भाग नाही जास्त करत ती सुद्धा. काही जण भरलेली भेंडीसुद्धा करतात, भरलेलं दोडकं करतात, तेही छान लागतं. ह्याच्यावर पाणी घालायचं आणि पाणी घालून ती मग हे थोडंसं पाणी घालायचं. थोडं पाणी घालून झालेलं आहे आणि त्या पाण्यात, कारण आपोआप हळूहळू हळूहळू करून शिजते. शिजायला चणा डाळ शिजावी लागते, दोडकं ते शिजतं 2-3 मिनटात. आणि 3-1 मिनटं शिजून झालं की मग त्याच्यावर गूळ टाकायचं आणि भाजलेलं टाकायचं, मग झाली भाजी. बघा, तुम्हाला ही आवडली तर लाईक करा, माझ्या लक्ष्मी चॅनेलला शेअर करा आणि कॉमेंट्स करा.
लाईक करायला आणि शेअर करायला मात्र विसरू नका. हे बघा, हे दोडकं शिजलेलं आहे आणि ही चणा डाळही शिजलेली आहे. म्हणजे हे मस्तपैकी शिजलेलं आहे, मीठ घातलेलं आहे, मस्त वास येतोय. आता हे चवीपुरतं आपण गूळ ठेवलं आहे, हे गूळ आम्ही घालतो. ब्राह्मण लोक गोडा मसाला घालून करतात, सुंदरच. आम्हा ब्राह्मण लोकांना मालवणी मसाला, म्हणजे आपल्या मालवणी लोकांना मालवणी मसाला, पण टिपिकल ब्राह्मण लोक गोडा मसाला घालून असं करतात, शेंगदाण्याचं कूट घालतात पुण्या साईडला आणि सुंदरच करतात. दोडकं बघा 3 ते 4 मिनटं हे शिजायला लागले. आता हे मी जे भाजणी केलेली ते वाटप आहे ते धरून ह्यात घालते. वाटप केल्यानंतर ते खूप वाटतं आणि ते घातलं, चांगलं ढवळलं. आणि समजा तुम्हाला हे वाटप घालायच्या आधी जरा त्या रसाची चव घेऊन बघायची, म्हणजे आपल्याला कळतं की त्यात तिखट हवं आहे का. एखाद्याला जर तिखट जास्त हवं असेल तर उपवासाच्या आपण नैवेद्य दाखवायचा असतो तेव्हा कांदा लसूण घालायची नाही, पण छान लागतं बघा. कलरही अजून ते वाटपात ठेवायचे आणि वरूनही अशी कोथिंबीर घालायची. तो स्वाद आंबट तिखट, म्हणजे जास्तही आंबट नाही, असं मस्तपैकी वाटतं. झाली तयार दोडक्याची रसभाजी. जास्त पातळ नाही करायची हा ही भाजी. दोडकी दिसायला हवी, चणा डाळही दिसायला हवी, अशी छान लागते, मस्त लागते. ही मी माझ्या बहिणीच्या पद्धतीची, बेबीताईच्या पद्धतीची केली. आवडली तर बघा, माझ्या लक्ष्मी चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.